आदित्य ठाकरे आणि उबाठा शिवसेना महानगरपालिकेत सत्तेत असताना त्यांच्या पक्षाने आणि पक्षाच्या लोकांनी केलेल्या भ्रष्टाचारामुळे पंचवीस वर्षात त्यांचं सरकार महापालिकेमध्ये सत्ता असतानाही निकृष्ट दर्जाची किंवा कामच न केल्यामुळे कालची परिस्थिती निर्माण झाली हे सत्य आहे. या माझ्या दाव्यावर खुली चर्चा करायला आदित्य ठाकरे यांना मी आवाहन करतो. सांगावा आदित्य ठाकरे यांनी पंचवीस वर्षामध्ये मुंबईतल्या पावसाने पडणाऱ्या जमिनीवरच्या पाण्याचा निचरा समुद्राकडे करण्यासाठी किती वॉटर पंप आणि पाणी समुद्रात सोडणाऱ्या व्यवस्था उभ्या केल्या आहेत सांगाव्यात. किती पंपिंग स्टेशन त्यांनी बांधले ते दाखवावं. पंचवीस वर्षामध्ये वॉटरफॉल करणाऱ्या व्यवस्था, समुद्रात पाणी सोडणाऱ्या ठिकाणच्या व्यवस्थातील बांधकामं समुद्र सपाटीपासून वर किती केले ते दाखवावं. पंचवीस वर्षात ब्रिमस्टोवरचा प्रकल्प का नाही पूर्ण केला ते सांगावं. कोटी रुपये खर्च करून मोठमोठ्या अंतर आम्ही टाक्या बांधू जमिनीखाली हे आदित्य ठाकरेंनी घोषणा केली होती, ते किती पूर्ण झालं ते दाखवावं. मी आवाहन करतो त्यांना. आणि म्हणून कालच्या मुंबईकरांची जी तारांबळ उडाली त्याला वर्ष दोन वर्षाचं काम जबाबदार नाही, पंचवीस वर्षाचा हलगर्जीपणा, निकृष्ट कामं आणि न केलेल्या कामाचा परिणाम आहे.
ते म्हणा ते असं देखील म्हणाले, जे फोटो काढणारे नेते होते ते सगळे काल गायब झालेले होते.
कदाचित उद्धवजींबद्दल ते म्हणाले असतील, राज्यात फोटो काढणारा नेता उद्धवजींच्या रूपाने बघितलाय. आदित्यजी एवढ्या खुल्या पद्धतीने वडिलांच्या बाबतीत बोलतायत, मला तर आश्चर्य आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा mumbai दौऱ्यावर
सर, सर, काल अ, जलवाहिनीमध्ये एक महिला अ, या ठिकाणी अ, मृत्युमुखी होताना पाहायला मिळाली. अ, पालिकेने या संदर्भातली कमिटी गठीत केलेली आहे. आदित्य ठाकरे देखील असं म्हणाले, ज्या mumbai महानगरपालिकेवरती आरोप करत होते, आता ते नेते पालिकेवर आरोप करणार का?
कोणाचाही मृत्यू हा दुर्दैवीच आहे. त्या आमच्या भगिनीचा मृत्यू याला जबाबदार महापालिकेचा जो अधिकारी असेल त्याला शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे. किंबहुना येत्या सात दिवसात त्या अहवाल आला पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि दंडही झाला पाहिजे. पण प्रश्न विचारण्याचा नैतिक अधिकार आदित्य ठाकरे आणि उबाठा सेनेला नाही.
आदित्यजी, तुम्ही आणि तुमची स-, सत्ता जबाबदार आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचा डॉक्टर अमरापूरकर तुमच्याच वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये तुमचीच महापालिकेत सत्ता असताना दुर्दैवाने मॅनहॉलमध्ये पडून दोन दिवसानंतर, दिवसाभरानंतर त्यांचा मृतदेह मिळाला. याचे पापी तुम्ही आहात आदित्यजी. तुम्ही दुसऱ्याला काय प्रश्न विचारता? आधी डॉक्टर अमरापूरकर यांच्या मृत्यूला जबाबदारी घेऊन त्याचं पापक्षालन करा आणि मग प्रश्न विचारा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा mumbai दौऱ्यावर येतात अशी एक माहिती आहे. अ, नेमकं दौऱ्याचं स्वरूप काय असेल आणि काय प्रकारचा घडामोडी अपेक्षित आहे?
एक तारखेला सायंकाळी mumbai तील अपेक्षित महत्त्वाच्या प्रमुख कार्यकर्त्यांबरोबरचा संवाद हा त्या ठिकाणी माननीय अमित शहाजींबरोबर होईल. अमितभाईंच्या या प्रवासामध्ये mumbai तल्या छत्तीस जागांच्या विजयाच्या संदर्भामध्ये महायुतीचं विणकाम कसं करायचं आहे, योजना कशी बनवायची आहे याबद्दल चर्चा होईल. सायंकाळी हा कार्यक्रम योगी सभागृह, स्वामीनारायण मंदिर, दादर पूर्व इथे सायंकाळी हा कार्यक्रम होईल.
अ, संजय राऊतांनी एन्काउंटर संदर्भात अ, श्रेयवादाची लढाई ही एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सुरू आहे असं म्हटलं.
मुळामध्ये संजय राऊत यांनी स्वतःचा आज राजीनामा दिला पाहिजे ही माझी मागणी आहे. किंबहुना उद्धवजी संजय राऊत यांचा राजीनामा देणार आहे, घेणार आहेत का, हा माझा सवाल आहे. आमच्या रश्मिताई ठाकरे या सामना वृत्तपत्राच्या प्रमुख आहेत अशी माझी माहिती आहे. ते संजय राऊत यांना डिच्चू देतील ही माझी अपेक्षा आहे. याचं कारण आजच न्यायालयाने माझ्या माहितीप्रमाणे एका महिलेची बदनामी करण्यासारखं बोलणं, लिहिणं किंवा गोष्टी करणं या संदर्भामध्ये संजय राऊत यांना दोषी त्या ठिकाणी ठरवलं, शिक्षा दिली. महिलांची बदनामी करणाऱ्या विषयामधल्या गुन्ह्यामध्ये ज्यांना शिक्षा होते असे व्यक्ती संपादकपदी बसू शकतात का, राज्यसभेवर नेतृत्व करू शकतात का? उबाठा सेनेकडून मला या प्रश्नावर उत्तर अपेक्षित आहे. महिला, महिला सुरक्षा आणि महिलांची बदनामी या विषयामध्ये जर उबाठा सेना संवेदनशील असेल तर संजय राऊत यांचा राजीनामा घेईल ही माझी मागणी आहे.
अजित अजित पवार आज म्हणाले, मला मुख्यमंत्री व्हायचंय, पण माझी गाडी नेहमी उपमुख्यमंत्री पदावरच अडते. प्रमुख दावेदार समजतायत ते स्वतःला.
त्यांच्या मनात आहे ते ते बोलले.
सर, भाजपशी संबंधित संस्था चालकांना अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला गेला, ह्या संदर्भात काय म्हणाल सर? असा आरोप केला जातोय कोर्टात एन्काउंटर.
बुद्धिभेद करायचा, अक्षय शिंदेची बाजू त्या लिंग पिपासू गुन्हेगाराची बाजू कुठपर्यंत घ्यायची आणि कुठपर्यंत या सगळ्या विषयाला वळवायचं, हे महापाप maharashtra विकास आघाडीची लोकं करतायत. अजूनही एस आय टी काम करते. एस आय टीने यात जे जे दोषी असतील त्यांच्यावर काम केलं पाहिजे, कारवाई केली पाहिजे, दोषी पकडले पाहिजेत. हे काम चालू आहे, अपेक्षा ती आहे. मग कुठून आला हा विषय, कुठला आरोपीला वळवळ वाचवायचा? आज जो मुख्य आरोपी होता त्याला पोलिसांनी ठोकला, स्वसंरक्षणार्थ ठोकला आणि कोलेकुई maharashtra विकास आघाडीची लोक करतात. आणि म्हणून अक्षय शिंदेच्या माळा जपणारी लोक लक्ष भटकवण्यासाठी आणि एस आय टी जे काम करतंय त्यामध्ये हस्तक्षेप करण्यासाठी अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत असा माझा आरोप आहे.
सर, सर हिंदी में जानना चाहेंगे अमित
एक मराठी में लास्ट आहे. काल कोल्हापूरमध्ये अमित शहा यांना हसन मुश्रीफ भेटले. सुप्रियाताई सुळेंचा असा आरोप आहे की भाजपच्या डर्टी डझनमध्ये असणारे अमित शहांना भेटणार भेटले, त्यांना काय, ह्या संदर्भात काय म्हणाल?
सुप्रियाताई यांना फार दूरवरची मला आठवण करून द्यायची नाही, त्यांना काही महिन्यापूर्वीचीच आठवण जर करून दिली तर त्यांच्या यादीमधले जे फर्स्ट कमर होते, डर्टी डझन सोडा, सुप्रियाताईंच्या फर्स्ट कमरमधले जे मुश्रीफ होते ते त्यांना आता आज आंबट का वाटायला लागले, हा माझा त्यांना संभ प्रश्न आहे.
अ, सर हिंदी में, हिंदी मराठी.
हिंदी में जानना चाहते हैं.
सर, अमित शाह mumbai के दौरे पे है, क्या रणनीति?
mumbai में एक तारीख को माननीय अमित भाई का दौरा है. एक तारीख को शाम को योगी सभागृह स्वामीनारायण मंदिर दादर पूर्व, वहां पर mumbai के अपेक्षित प्रमुख कार्यकर्ताओं से संवाद करने का कार्यक्रम है. उसके पूर्व तैयारी के हेतु आज mumbai के सभी कार्यकर्ताओं की हमने बैठक भी ली और कल से तीस तारीख तक mumbai के दो हज़ार दो सौ पैंतीस पोलिंग स्टेशन तक के कार्यकर्ताओं से संवाद का कार्यक्रम हमने तय किया है और कल से तीस तारीख तक दो हज़ार दो सौ पैंतीस पोलिंग स्टेशन यानी पार्टी की रचना के हिसाब से बने गए उस स्तर के कार्यकर्ताओं से मिलन ये हम पूरा करेंगे और बाद में पूरा रिपोर्ट माननीय अमित भाई के सामने, देवेंद्र जी के सामने पार्टी को देंगे.
अ, सर, महायुति की सीट का बंटवारा अभी अंतिम इधर तक आया है. नब्बे सीट ऐसी है जहां पे बात अभी चल रही है.
देखिए, ये कहाँ की खबरें आती है मुझे नहीं पता, हवा की खबरें. महायुति में जितना सुसंवाद है वो महाविकास आघाड़ी में नहीं, उनकी बात छोड़ दो.
बात सीधी सीधी है, दो सौ पाँच दो सौ आठ जगह हम तो सिटिंग एम एल ए है, तो दो सौ आठ या दो सौ पाँच जगह का कौन लड़ेगा ये तो निर्णय पक्का हो चुका है। बची हुई सीटें अस्सी है और उस अस्सी सीटों के बारे में लगभग चर्चा पूरी हो चुकी है।
आशिषजी, अ, पुतळ्याच्या संदर्भात महाराजांचा पुतळा जो पडला त्या संदर्भात अहवाल, तज्ज्ञांची समितीचा अहवाल सादर झालाय. त्याच्यामध्ये नीट देखभाल केली गेली नाही, त्याच्या बांधणीमध्ये चुका होत्या, वेल्डिंगमध्ये चुका होत्या, असे अ, त्याच्यामध्ये निरीक्षणं त्यांनी नोंदवलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला आज तो अहवाल सादर झाला.
मला याची संपूर्ण माहिती नाही, मी संपूर्ण माहिती घेऊन बोलेन।
सर, अक्षय शिंदे के एनकाउंटर मामले में कल पोस्टर लगे थे, कहा कि बदला पूरा हो गया, उसको लेकर संजय राउत कह रहे हैं कि एक उप मुख्यमंत्री और दूसरे उप मुख्यमंत्री सिंघम बनने की कोशिश कर रहे हैं, इसके बाद कह रहे हैं कि मैंने एनकाउंटर किया, मैंने एनकाउंटर किया, किस तरह से?
सबसे पहले तो संजय राउत, इन्होंने नैतिक अधिकार खो दिया है किसी भी वर्तमान पत्र का संपादक पद पे रहने का। क्या संजय राउत अपने संपादक पद का राजीनामा देंगे, हमारा सवाल है उनको। हम ये देखना चाहते हैं कि उद्धव जी संजय राउत को अपने संपादक पद से हटाने की बात करेंगे क्या? हमारी रश्मिताई ठाकरे जी मेरे जानकारी से उस वर्तमान पत्र और न्यूज़पेपर की प्रमुख इस रूप से काम देख रही है। महिलाओं के अपमान के, बदनामी के विषय में न्यायालय ने जिनको दोषी पाया, ऐसे व्यक्ति को वो संपादक पद पे रखना चाहती है क्या निकालेंगी, हम देखना चाह रहे हैं। बहनें, माताएं, महिलाएं, उनकी सुरक्षा, सम्मान और उसके साथ उनको बदनाम करने के विषय में अब उबाठा सेना ये संवेदनशील है क्या, ये हम समझना चाहते हैं और इसके लिए संजय राउत राजीनामा देंगे क्या, ये हमारा उनको सवाल है।
सर, आदित्य ठाकरे ने कहा कि कल कुछ घंटों की बारिश में mumbai ठप हो गई, एक महिला भी मैनहोल में गिर के उनकी मौत हो गई, आ, किस तरह से कहेंगे?
किसी भी बहन का मृत्यु होना ये दुर्भाग्यपूर्ण है। mumbai महानगर पालिका के किसी भी अधिकारी के निग्लिजेंस के कारण उस बहन की मृत्यु हुई है तो उस विषय में उस अधिकारी को तुरंत ही कार्रवाई उसके ऊपर करनी चाहिए, सात दिन के अंदर करनी चाहिए, ये हमारी मांग है। लेकिन सवाल उठाने वाले आदित्य ठाकरे, ये उनको नैतिक अधिकार ही नहीं। पच्चीस साल उनकी सरकार थी, उन्होंने किया हुआ काम अपेक्षित काम किया होता तो आज की ये स्थिति नहीं आती। उससे भी गंभीर बात यह है कि वर्ली विधानसभा क्षेत्र में जो आदित्य जी का है और आदित्य जी की पार्टी जब महानगर पालिका में सत्ता में थी तब अंतर्राष्ट्रीय ख्याति के डॉक्टर अमरापुरकर ये मैनहोल में दुर्भाग्यपूर्ण उनकी मृत्यु हुई। क्या उस पाप का क्षालन आदित्य ठाकरे करेंगे? ये हमारा उनको सवाल है। फिर वो दूसरों को सवाल पूछे।
सर, आदित्य ठाकरे ने कहा है कि जो नवंबर के बाद चुनाव होंगे स्टेट के, उसमें हमारी सरकार आने के बाद जो भी कैबिनेट के डिसीजन लिए गए हैं तीन महीने तक के, वो हम पूरे चेक करेंगे और कोई भी अधिकारी उसमें जिम्मेदार पाया गया, कुछ गलत दिखा तो हम कार्रवाई करेंगे, इस तरह का बयान।
देखिए, पहली बात तो ये मुंगेरीलाल के हसीन सपने हैं कि मेरी सरकार आएगी। दूसरी बात तो सपने के ऊपर कोई जी एस टी नहीं है, तो उनको सपने करने का अधिकार है। और तीसरी बात जो हम बार बार कह रहे हैं कि ये तुष्टिकरण और रिवेंज की पॉलिटिक्स करते हैं, तो स्वयं ही कह रहे हैं कि तीन महीने बाद ऐसा हम सपने में भी करेंगे। तो एंटी डेमोक्रेटिक और रिवेंजफुल पॉलिटिक्स के मसीहा ये आदित्य ठाकरे हैं।
सर, अजित पवार का बयान आया कि मैं हमेशा मतलब चुनाव लड़ा और बाकी, लेकिन मैं उप मुख्यमंत्री बन के रह जाता हूँ पांच बार
अपने मन की बात उन्होंने कही, उसके ऊपर मैं क्या टिप्पणी करूं?
मुख्यमंत्री नहीं बन पाता।
Zee चोवीस तास.